शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक. श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company, Sangamner. Proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. अहिल्यानगरच्या केडगाव येथील महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण मंडळ, new Maharashtra vocational training centre आणि रेणुका वोकेशनल ट्रेनिंग सेंटर येथे मुलामुलींसाठी विविध अभ्यासक्रमांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. विद्यार्थ्यांना या ठिकाणी विशेष सवलत मिळणार आहे. या वोकेशनल ट्रेनिंग सेंटरमध्ये electronics, electrician, wireman, plumbing, sanitary inspector, CCTV maintenance, mobile repairing, AC आणि refrigeration, server, PCB assembling, general duty assistant, dental lab technician, spoken English, beauty parlour, two wheeler, fashion designing, tailoring, food making, digital photography and shooting, nursing ANM, nursing GNM, general duty assistant यांसह विविध पदांसाठी विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे. या अभ्यासक्रमांसाठी किमान शैक्षणिक पात्रता 10वी पास असून स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक कालावधीनंतर 1 वर्षाचा आहे. या अभ्यासक्रमांना विद्यार्थ्यांची मागणी जास्त आणि उपलब्ध विद्यार्थी कमी असल्यामुळं 100% नोकरीची हमी दिली जाते. तर एका वर्षात शासकीय ठेकेदारीचे लायसन्स मिळवता येत आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, जलसंपदा विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, म्हाडा, आर्मी, नेव्ही अशा विविध ठिकाणी नोकरीच्या संधी उपलब्ध होतात.
New Maharashtra vocational training centre आणि न्यू महाराष्ट्र रेणुका वोकेशनल ट्रेनिंग सेंटर या दोन्ही संस्थांच्यातर्फे मुलांना आवाहन करते, तसंच मुलींना पण आवाहन करते की ते आमच्या संस्थेमध्ये बरेचसे कोर्सेस उपलब्ध आहेत. उपलब्ध कोर्सेसपैकी महिलांसाठी भरपूर कोर्सेस आहेत. उदाहरणार्थ फॅशन डिझायनिंग आहे, ब्युटी पार्लर आहे, फूड मेकिंग, PCB असे इत्यादी कोर्सेस आहेत. यासाठी मुलींनी जास्तीत जास्त ॲडमिशन घ्यावं अशी माझी मुलींना विनंती आहे.
आमच्या येथे या ठिकाणी electrician, wireman, mobile repairing, CCTV maintenance, electronics, AC and refrigeration, two wheeler mechanic, plumbing, beauty parlour इत्यादी कोर्सचे आमच्या या ठिकाणी प्रशिक्षण दिले जाते. आमची ही संस्था स्किल इंडियाच्या मान्यतेवर आहे. तसेच या संस्थेचा संस्था कोड 16802 आहे.
या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी 100% प्लेसमेंटची सुविधा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद, तसेच प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष यामुळे 100% निकालाची परंपरा आहे. तसेच या कोर्स झाल्यानंतर विद्यार्थ्यांना आपण 100% प्लेसमेंट देखील कंपनीत लावून देतो. तसेच हा कोर्स चालू असताना विद्यार्थी किंवा जो स्टुडंट असेल तो कंपनीत त्याचा जॉब चालू ठेवून हा कोर्स करू शकतो. याच्यामुळे एक फायदा असा होतो की विद्यार्थ्यांना काम करता करता हा कोर्स करता येतो व ते स्वतःच्या पायावर स्वतःच्या वैयक्तिक स्वबळावर ते आपला जो जीवनाचा उदरनिर्वाह आहे तो व्यवस्थितपणे चालवू शकतात. त्यासाठी मी विद्यार्थ्यांना अशी एक विनंती करतो की त्यांनी या कोर्सला लवकरात लवकर ॲडमिशन घ्यावे.
लवकरात लवकर येऊन आपलं ॲडमिशन कन्फर्म करावं. आमच्या संस्थेमध्ये शासकीय नियमानुसार प्रवेश फी, प्रत्येक विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष, 100% प्लेसमेंट सुविधा आणि 100% रिझल्ट.
महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळ, मुंबई. आमची संस्था ही ITI equivalent आहे. त्याचबरोबर शासन मान्य क्रमांक MSB 110372. आमच्या संस्थेमध्ये खालील कोर्सचे प्रशिक्षण दिले जाते. इंग्रजी 30-40 तसेच मराठी 30-40 या कोर्सचा गव्हर्नमेंट जॉबला देखील आपण अप्लाय करू शकतो. तसेच स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणजेच बांधकाम प्रशिक्षक हा सिव्हिल डिप्लोमाचा फर्स्ट इयरचा बेस आहे. याचा उपयोग गव्हर्नमेंट जॉबला तसंच गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टरसाठी लायसन्ससाठी देखील फायदेशीर होतो. त्या गव्हर्नमेंट जॉबसाठी म्हणजे थोडक्यात जिल्हा परिषद तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग PWDसाठी आपण अप्लाय करू शकतो. याचबरोबर शासकीय ठेकेदारीचं 7.5 लाखापर्यंत आपण याचे लायसन पण मिळवू शकतो. आता या कोर्सला आपण ॲडमिशन, विद्यार्थ्यांना ॲडमिशन का घ्यायचं? त्याचे कारण हे सगळे आपण गव्हर्नमेंट जॉबसाठी आपण अप्लाय करण्यासाठी याचे फायदेशीर होतात. इतर कोर्स तुम्ही डिप्लोमा डिग्री करतात, पण शॉर्टकटमध्ये हा तुम्ही कोर्स करून गव्हर्नमेंट जॉबला किंवा गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर लायसन काढण्यासाठी याचा फायदा होतो. तसेच जलसंपदा विभागामध्ये देखील याचा उपयोग होतो. त्याचनंतर म्हाडा, नेव्ही, आर्मी या क्षेत्रात देखील या कोर्सचा मोठ्या प्रमाणात फायदा होतो. या कोर्सचे फायदे शासकीय ठेकेदारीबरोबरच गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टरचं लायसन काढण्यासाठी, त्याचबरोबर या ठिकाणी आमच्या संस्थेमध्ये शासकीय नियमानुसार प्रवेश फी व प्रशिक्षण शुल्क घेतले जाते. तसेच तज्ज्ञ अनुभवी शिक्षक वृंद व प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष, त्यामुळे 100% विद्यार्थी पास होतात.
त्याचबरोबर प्लेसमेंट 100% दिली जाते. त्यामुळे आलेला जरी अगदी तळागाळातल्या विद्यार्थ्याला देखील हा कोर्स करायला अगदी फायदेशीर पडतो. आणि याचबरोबर तुम्ही कॉलेज, त्याच्यानंतर 10वी 12वी हे कोर्स करता आपल्या प्रशिक्षण घेता घेता देखील हे कोर्स करू शकता. कारण आयची कोर्स असल्यामुळं यामुळं विद्यार्थ्याला कमी याच्यातच कमी पिरियडमध्ये तो काय तो गव्हर्नमेंट जॉबला अप्लाय करून स्वतःच्या पायावर स्वतः उभा राहू शकतो. असे आमच्या संस्थेत कोर्स प्रशिक्षण दिले जाते.
हे ट्रेनिंग सेंटर शासनमान्य असून इथं तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक, प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष, 100% निकालाची परंपरा आणि प्लेसमेंट सुविधा उपलब्ध आहे. अहिल्यानगर शहर आणि इतर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर New Maharashtra Vocational Training Centre Kedgaon येथे भेट देऊन आपला प्रवेश निश्चित करावा, असं आवाहन संस्थेचे प्राचार्य प्रभाकर निवृत्ती लाड, सेंटर हेड सागर प्रकाश कराळे, कावेरी लाड, अनिता काकडे, मोनिका म्हस्के, मयूर परमेश्वर आवटे यांनी केलंय. तर अधिक माहितीसाठी 9762691281 आणि 9325050977 या क्रमांकांवरती संपर्क साधण्याचं आवाहन केलं गेलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.